मंडळी, फेब्रुवारी महिना धार्मिक दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा मानला जातो, कारण या महिन्यात अनेक उपवास आणि सण साजरे केले जातात. यामध्येच द्विजप्रिया संकष्ट चतुर्थीचाही समावेश आहे. अशा परिस्थितीत फेब्रुवारीमध्ये साजरी होणारी द्विजप्रिया संकष्ट चतुर्थी कधी साजरी केली जाईल आणि पूजेचा शुभ मुहूर्त कोणता आहे आणि बाप्पाच्या पूजेचे महत्त्व काय आहे याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊयात. यंदा पंधरा फेब्रुवारी रोजी रात्री अकरा वाजून बावन्न मिनिटांनी संकष्ट चतुर्थीची सुरुवात होईल आणि सतरा फेब्रुवारी रोजी पहाटे दोन वाजून पंधरा मिनिटांनी संपेल. म्हणून द्विजप्रिया संकष्ट चतुर्थी सोळा फेब्रुवारी रोजी साजरी केली जाईल. कृष्ण पक्षातील चतुर्थी द्विजप्रिया संकष्ट चतुर्थी म्हणून ओळखली जाते. असे म्हणतात की संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जो कोणी श्री गणेशाची आराधना करतो आणि व्रत ठेवतो त्याच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात आणि त्याला सुख आणि सौभाग्य प्राप्त होते. यासोबतच या दिवशी भक्त आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी अनेक उपाय देखील करतात, ज्यामुळे त्यांना शुभ फळ मिळते. मंडळी, गणपती बाप्पांना प्रथम पूजनीय मानले जाते आणि कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात श्री गणेशाच्या पूजेने होते. द्विजप्रिया संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणेशाच्या बत्तीस रूपांपैकी सहाव्या स्वरूपाची पूजा केली जाते. या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करून स्वच्छ कपडे घालावेत. घरातील देवघर स्वच्छ करा. यानंतर उत्तर दिशेला तोंड करून गणेशाला जल अर्पण करावे. पाणी अर्पण करण्यापूर्वी त्यात तीळ टाकावे. दिवसभर उपवास ठेवा. सायंकाळी विधीपूर्वक गणेशाची पूजा करावी. श्री गणेशाची आरती करावी. नैवेद्यामध्ये लाडू अर्पण करावेत आणि रात्री चंद्राचे दर्शन झाल्यावर अर्घ द्यावे. लाडू किंवा तीळ खाऊन उपवास सोडावा. मंडळी, भगवान गणेशाला बुध ग्रहाचे कारक देवता मानले जाते. द्विजप्रिया संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपतीला एकवीस लाडू अर्पण करा आणि ओम ब्रम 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 स बुधाय नमः असा जप करा. बुध ग्रहावरून येणाऱ्या वेदनांपासून यामुळे आराम मिळतो. बुध ग्रहाच्या शांतीसाठी द्विजप्रिय संकष्ट चतुर्थीच्या पूजेनंतर हिरवी वेलची, हिरवे कपडे, मूग डाळ यासारख्या वस्तू दान कराव्यात. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपतीची पूजा केल्याने राहू केतूचा अशुभ प्रभाव कमी होतो. मंडळी, आपल्या हिंदू धर्मात भगवान गणेशाला विघ्नहर्ता म्हणतात, म्हणजे सर्व संकटे दूर करणारा. सर्व देवतांमध्ये सर्वप्रथम गणेशाचीच पूजा केली जाते. श्री गणेशाची पूजा केल्याने सर्व रखडलेली कामेही पूर्ण होतात. गणेशाची आराधना केल्याने माणसाची प्रत्येक इच्छा पूर्ण होते आणि सर्व बाधा दूर होतात. यासोबतच घरात सुख समृद्धी नांदते. मंडळी, श्री गणेशाची पूजा करण्यासाठी लाल किंवा पिवळे कपडे एका छोट्या पदरावर पसरवा आणि त्यावर गणेशाची मूर्ती स्थापित करा. व्रताच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करून श्री गणेशाचे ध्यान करून व्रताचे व्रत करा.
त्यानंतर हातात अक्षता व फुले घेऊन मंत्रांचा जप करा. संकष्टी चतुर्थी व्रताची मुख्य पूजा संध्याकाळी केली जाते. रात्री गणेशाची विधिवत पूजा केल्यानंतर चंद्राचे दर्शन घेऊनच या व्रताची सांगता केली जाते. चंद्राला अर्घ द्यावे आणि उपवास किंवा किंवा उपासनेदरम्यान झालेल्या चुकांची क्षमा मागावी. या दिवशी चतुर्थी व्रताची कथा पाठ करणे खूप शुभ मानले जाते. मंडळी, यंदा संकष्ट चतुर्थीच्या चंद्रोदयाची वेळ ही नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटांनी असेल. आपापल्या प्रदेशानुसार संकष्ट चतुर्थीच्या चंद्रोदयाची वेळ ही थोडीफार वरखाली असू शकते. मंडळी, गणेश पुराणात ब्रह्मदेवाने या व्रताचे महत्त्व सांगितले आहे. हे व्रत करणाऱ्यांची इच्छा पूर्ण होते. उपवासाच्या विविध पद्धती. संकष्ट चतुर्थीच्या व्रतामध्ये सर्व महिन्यांच्या चतुर्थीचे महत्त्व सारखेच आहे, परंतु त्यांच्या विधींमध्ये फरक आहे. मंडळी, गणेश पुराणातही संकष्ट चतुर्थीचे महत्त्वही सांगण्यात आले आहे. त्यानुसार प्राचीन काळात कृतवीर्य नावाचा राजा अपत्य न झाल्यामुळे दुःखी होता. पुत्रकामेष्टी यज्ञ आणि तपश्चर्या करूनही त्यांना बालसुख मिळाले नाही. यावर नारद ऋषींच्या सांगण्यावरून राजाच्या पूर्वजांनी ब्रह्माजींना उपाय विचारला. ब्रह्माजींनी यावर उपाय म्हणून संकष्टी चतुर्थीचे व्रत सांगितले. त्यानंतर पितरांनी कृतवीर्याला स्वप्नात दृष्टांत दिला आणि संकष्टीचे व्रत पाळण्यासाठी सांगितले. असे केल्यावर राजा कृतवीर्याला पुत्रप्राप्ती झाली. तसेच गणेश पुराणात भृशुंडी ऋषींचीही कथा आहे, ज्यांचे आई-वडील कुंभीपाक नरकात यातना भोगत होते. ही माहिती नारदजींनी भृशुंडी ऋषींना सांगितल्यावर त्यांनी संकष्टी चतुर्थीला केलेल्या व्रताचे पुण्य फळ देऊन त्यांना नरकातून मुक्त केले. त्यामुळे हे व्रत प्रत्येक संकटातून मुक्ती मिळवून देणारे मानले जाते. मंडळी, संकष्टीच्या दिवशी गणपतीची पूजा केल्याने घरातील नकारात्मक प्रभाव दूर होतो आणि शांतता कायम राहते. असे म्हटले जाते की श्री गणेश घरातील सर्व संकटे दूर करतात आणि व्यक्तीच्या मनोकामना पूर्ण करतात. या दिवशी चंद्र दिसणे खूप शुभ मानले जाते. सूर्योदयापासून सुरू होणारे हे व्रत चंद्र दर्शनानंतर संपते. मंडळी, श्री गणेशाला प्रसन्न करण्यासाठी पूजेत दुर्वा अर्पण करावे. दुर्वा या गणपती बाप्पांना अत्यंत आवडत्या असतात. पूजा करताना एकवीस दुर्वा एकत्र करून एक गाठ बांधावी आणि त्यानंतर गणेशाच्या डोक्यावर एकवीस दुर्वा अर्पण कराव्यात. गणपती बाप्पांची पूजा करताना पूजेत शमीच्या पानांचा वापर करावा. श्री गणेशाला शमीची पानं अर्पण केल्याने बुद्धी तीक्ष्ण होते, आयुष्यातील दुःखांचा नाश होतो आणि मानसिक समाधान मिळते. मंडळी, संकष्टीचा दिवसभर उपवास केल्याने गणपती पूजन करताना गणेश अथर्व शीर्ष किंवा गणपती स्तोत्र अकरा किंवा एकवीस वेळा म्हणावे. तुम्ही खूपच बिझी असाल, किमान एकदा एका जागी स्थिर बसून गणेश अथर्व शीर्ष म्हणावे. याने मन व डोकं शांत राहतं. मन आणि डोकं शांत असलं की नवनवीन गोष्टी आत्मसात करण्यास मदत होते. संकष्टीच्या दिवशी गणपती बाप्पाला जास्वंदाचे फूल आणि दुर्वांची जुडी अर्पण करावी. दोन्ही गोष्टी गणपती बाप्पांना अत्यंत आवडीच्या आहेत, पण या दोन्ही गोष्टी उपलब्ध नसतील तर तुम्ही पर्याय म्हणून लाल फूल, शमीपत्र देखील वाहू शकता. गणपतीच्या पायावर तांदूळही वाहावे. संकष्टी चतुर्थीचा उपवास सोडताना चंद्राचे दर्शन घेऊनच उपवास सोडावा. लाडू आणि मोदक गणेशाला खूप प्रिय आहेत. तुम्ही गणपतीला अर्पणही करू शकता. तुम्ही हे पदार्थ गणपतीला अर्पण करावे. मोदक गणपतीला खूप आवडतात, पण जर मोदकांचा नैवेद्य दाखवणं शक्य नसेल तर तुम्ही गूळ खोबऱ्याचा नैवेद्यही दाखवू शकता. गणेशाला मोदकांचा किंवा गोड पदार्थांचा नैवेद्य दाखविल्याने गणपती बाप्पा प्रसन्न होतात.